यानंतर लोकशाहीच्या प्रगतीची दिशा दाखवणाऱ्या, संघर्षातून मार्ग काढणाऱ्या, आपल्या आवाजानं लाखो जनतेची मतं जिंकणाऱ्या सुप्रियाताई सुळेंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि या महाराष्ट्र कन्येला त्यांच्या मनोगतातून ऐकूया.
नमस्कार. पण माझ्या समोर मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी आणि तुम्ही सगळे उन्हात बसलात याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करते आणि मी फार वेळ भाषण करणार नाही, कारण या गोष्टीची मला जाणीव आहे की ऊन वाढत चाललंय आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे की तुमच्या आयुष्यात ऊन असावं. आपला अनिल भाऊ हा सावली म्हणून तुमच्या बरोबर उभा राहणार आहे आणि ही प्रेमाची सावली, विश्वासाची सावली, आधाराची सावली देण्यासाठी आज त्यांच्यासाठी मी मतं मागण्यासाठी इथे आलेले. आज अनिल भाऊ यांचा नंबर आहे 5. 5 नंबर, 5 नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. आणि योगायोग बघा, अनिल भाऊंचं चिन्ह काय आहे तर तुतारी वाजवणारा माणूस. आणि सोलापूर आणि महाराष्ट्रामध्ये आज कुठेही गेला तर एकच नारा गुंजतोय, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या महिला भगिनी पण तुतारी वाजवा म्हणतात. आणि सगळ्यात जास्त मला जिव्हाळ्याची गोष्ट म्हणजे ज्या पांडुरंगावर माझा प्रचंड विश्वास आहे त्या पांडुरंगाला तुम्ही इथे पंढरपूरला ठेवलं. आणि हा एकच देव या जगामध्ये आहे, हा एकच देव असा जगामध्ये आहे जो म्हणतो माझ्याकडे दर्शनाला नाही आला तरी चालेल, तुम्ही चांगलं काम करा, मी तुम्हाला दर्शन द्यायला येईल. हा माझा पांडुरंगा, माझा विठुराय आहे. ही संतांची भूमी आहे, ही संस्कारांची भूमी आहे. त्याच्यामुळे आज मंगळवेढ्यामध्ये येताना मला मनापासून आनंद वाटतोय. आणि ज्या अनिल भाऊसाठी मी मतं मागतेय त्याच्याबद्दल मला अभिमान आहे, कारण एक नवीन चेहरा, पारदर्शक कारभार आणि अतिशय उत्तम आजपर्यंत ज्यांनी काम केलं पारदर्शकपणे केलं आणि अतिशय स्वच्छ काम त्यांनी असं केलं, अशा बाबासाठी मतं मागायला काय अडचण येत नाही. कारण का एक सांगते, मला माहिती आहे तुम्ही किती अस्वस्थ मनातून आहात. एक तुम्हाला अनिल भाऊ सांगते की सत्य ये परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. तेव्हा माझा विश्वास आहे की ही मंगळवेढ्याची आणि या भागातली मायबाप जनता ही तुम्हालाच मतदान करणार. मी विचार करत होते, तुमचा बटन किती नंबरला आहे?
योगायोग बघा, माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा. मतदारसंघाचं नाव काय आहे? पंढरपूर. पण ढ र पु र मंगळ. किती झालं? माझ्या पांडुरंगाची जादू बघा, तुम्हालाच का 5 नंबर मिळावा? हा वारकरी आहे, आमच्या दोघांचं डायरेक्ट कनेक्शन आहे. रामकृष्ण हरी. माळ घालता का काय? माळ पण घालता? मी अजून घातली नाही, पोरीचं लग्न झाल्यावर घालणार असं डोक्यात. पण खरंच हे योगायोग बघा हो. मी विचार करत होते की भाषण काय करू, मी इथे उभे राहिले, हा कागद बघितला तर 5 नंबर काय सांगू तुम्हाला, पंढरपूर मंगळवेढा झालं, प्रश्न सुटला. आता सगळ्यांच्या डोक्यात राहणार आहे तुमच्या. 5 नंबरचं बटन दाबायचं आहे. 5 का आपण अनिल भाऊंना मतदान करावं? कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनिल भाऊला मत, तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनिल भाऊला मत, तुमच्या कांद्याला हमी भावाला मत म्हणजे अनिल भाऊला मत. आणि एक शब्द या सगळ्या महिला भगिनींना देते, जो उद्धवजींनी दिलाय, या संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय, की शब्द तुम्हाला देते, सगळ्यांनी रेकॉर्ड करून ठेवा. 5 वर्ष सलग आपलं सरकार आल्यावर हमी भाव तर आम्ही देणारच, पण त्याबरोबर 5 वर्ष तुमच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, डाळ, तांदूळ, तेल, मीठ, ज्या काही 4-5 गोष्टी आहेत त्याची लिस्ट बनवली आहे उद्धव ठाकरेंनी. आणि 5 वर्ष आम्ही महागाई वाढू देणार नाही, हा शब्द मी आज तुम्हाला देते. महागाई वाढू देणार नाही. आज मग आमच्या महिला भगिनी आहेत, 1500 रुपये लाडकी बहीण म्हणून देतात. या राज्यात सगळ्यात लाडकी बहीण मी आहे. लोकसभेपर्यंत नव्हते, आता झाले. आणि याची ताकद ही तुमच्यामुळे. बहिणी लाडक्या नव्हत्या या राज्यात, असा लोकसभेला दणका दिला ना की लाडकी बहीणच झाली डायरेक्ट. आणि किती पैसे दिले? 1500 रुपये. ठीक आहे.